तुम्ही कोणत्याही हॉस्पिटलला जावा, तिथे स्कॅम होणारच आहे आणि तुमच्यासोबतसुद्धा असं घडणारच आहे. आजकाल भारतामधील किंवा महाराष्ट्रामधील कुठल्याही हॉस्पिटलला जा, तिथे स्कॅम होतोयच. मग या असं viral video मध्ये काय झालेलं आहे, तुमच्याही तळपायाची आग मस्तकाला नक्कीच जाईल. आणि ही जी मुलगी आहे ती त्या पेशंटला पुढे काय म्हणत आहे ते व्हिडिओच्या पुढे तुम्हाला बघायला मिळेलच. नक्की ती मुलगी जी आहे व्हिडिओमध्ये काय म्हणत आहे ते पुढे आपण बघणारच आहोत. तर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता रुग्णसेवा देणाऱ्या प्रत्येकाला आपण देव मानतो. डॉक्टर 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 तर कर्मचारी आपल्याला सर्व आजारातून बाहेर काढतात असं आपण मानतो, त्यांना आपण देव माणूस म्हणतो. अर्थात काही डॉक्टर हे स्वतःला रुग्णसेवेत झोकूनही देतात, परंतु आजकाल परिस्थिती खूप वाईट झालेली आहे. जो तो डॉक्टर आहे तो लुटण्याच्या बहाण्यातच आहे, म्हणजे पेशंटला कसं लुटायचं त्याचं एकच ध्येय असतं. सध्या एक अतिशय धक्कादायक आणि रुग्णालयातील पेशाला काळीमा फासणारी घटना समोर आली. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल. हॉस्पिटलमध्ये असलेला रुग्ण अगदी त्रासलेल्या अवस्थेत म्हणतो, मी मरत आहे असं म्हणत असल्याचे ऐकू येत आहे. यावर डॉक्टर नकारार्थी उत्तर देतात, मग खाली जा आणि त्याच्याशी बोला. जेव्हा रुग्ण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांशी असे बोलल्याचे सांगतो तेव्हा डॉक्टर त्यांच्यावर मोठ्या मोठ्याने ओरडतो, मी तुम्हाला डिस्चार्ज देण्यास सांगितले आहे, जा इथून. तुम्ही मला का सांगत आहात? तुम्ही मला देवाला घाबरण्यास सांगत आहात, मी का घाबरावे? डॉक्टरांच्या कठोर स्वराने पेशंट ही अतिशय निराश आणि हतबल झालेला दिसत आहे. डॉक्टरांच्या अशा वागणुकीवर सर्वांनी संताप व्यक्त केलेला आहे. हा व्हिडिओ एक्स अकाउंटवरती शेअर करण्यात आलेला आहे. लोक मोठ्या प्रमाणात टीका करत आहे. एका वापरकर्त्यांनी लिहिले की एखादा हार्ट पेशंट त्याच्याशी असं बोलायचं का, असं सुद्धा काहींचं म्हणणं येत आहे. शिस्त लावली पाहिजे किंवा काढून टाकले पाहिजे. रुग्णालयामध्ये असे वर्तन अस्वीकार्य आहे यावर भर दिला. मग अशा अनेक कमेंट्स आलेले आहेत की अक्षरशः त्यांनासुद्धा राग आलेला आहे. आता ही मुलगी काय म्हणत आहे व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतःच पहा.
मैं मर रहा है ना.
तो आप जगह नीचे बात करो.
नीचे किया है बात, तो डिस्चार्ज हुआ.
हाँ, तो जाओ डिस्चार्ज करने को. मैं कौन होती बोलने वाले को डिस्चार्ज करने वाली?
अरे तो
तो आप मुझे क्यों बोल रहे हो अंकल? आप कैसे बोले भगवान को डरो? मैं क्यों डरूं?
ये गलत नहीं हो रहा है?
क्या गलत हो रहा है आपके साथ?
हाँ, मेरे
आपको बोला है डिस्चार्ज, आप जाइए यहाँ से.
आता तुम्ही बघितलं असेल की कशा प्रकारे ती मुलगी ट्रीट करत आहे. वडीलधाऱ्या माणसाप्रमाणे तो व्यक्ती आहे आणि त्याला अक्षरशः अशा प्रकारे वागणूक दिली जात आहे. खरं तर आपल्या महाराष्ट्रात हॉस्पिटल म्हणजे स्कॅम झालेला आहे आणि तो साधासुद्धा पेशंट नाही तर तो हार्टचा पेशंट आहे. जर त्याला काही बरं वाईट झालं असतं तर. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आणि आपल्या महाराष्ट्रातली जी मेडिकल सुविधा आहे त्याच्याबद्दल काय वाटतं? खरं तर खूप स्कॅम होत चाललेला आहे, अक्षरशः लोक सुरक्षित नाहीत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.